मी सायली तुमचे स्वागत करते पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. कसे आहात सगळे? मस्त रहा, स्वस्त रहा. मी आले होते डी मार्टला आणि डी मार्टमध्ये आपण पाहूयात वाहनासाठी कुठल्या वस्तू आल्या आहेत. बेस्ट ऑप्शन मला हाच वाटत होता. हे जे आहे एक प्रकारे ट्रे आहे छोटीशी, प्लेट्स किंवा ट्रे. आणि हे बघा किती छान ट्रे आहे. हा जो व्हाईट आहे, व्हाईट ब्राऊन, तो ट्वेंटी नाईन रुपीजला एक. त्याचप्रमाणे हा जो आहे सेवन्टी नाईन रुपीजला आणि हा जो आहे छोटासा पानाचा शेपचा हा फोर्टी नाईन रुपीजला. तर तुमच्या बजेटनुसार हळदी कुंकाच्याही वस्तू अवेलेबल होत्या. हा एक छान ऑप्शन आहे काचेचा, काचेच्या बरणीचा थर्टी टू रुपीजला. ह्या जरी आपण दहाच्या आसपास जरी घेतल्या तरी साडेतीनशे रुपयामध्ये आपल्याला एक डझन मिळून जाईल. काचेच्या बरण्यामध्ये dmart मध्ये भरपूर सारे ऑप्शन आहेत आणि तुम्हाला पाहिजे त्या बजेटमध्ये ते काचेच्या बरण्या तुम्हाला मिळून जातील. त्याचप्रमाणे हे जे बाऊल दिसत आहेत हे जे आहे स्टोनवेअर मटेरियलमध्ये आहेत. हे जे डिनर सेट असतात त्या मटेरियलमधले आहेत बाउल्स. खूप छान आहेत, मस्त आहेत क्वालिटी पण. भरपूर ऑप्शन आहेत dmart मध्ये आणि किमतीसुद्धा तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असतीलच. ही जी आहे ग्रीन कलरची ट्वेंटी नाईन रुपीजला, ही जी आहे ही पण ट्वेंटी नाईन रुपीजला. ह्यात ह्यातले जे बाऊल आहे म्हणजे एक प्रकारे सूप बाऊलही म्हणून आपण यूज करू शकतो. त्याचप्रमाणे खिरीसाठी वाट्या म्हणूनही यूज करू शकतो. खूप छान आहे इथं इथे खूप व्हरायटी होत्या dmart मध्ये. इथे पहा स्क्वेअर जे ते वेगवेगळ्या स्क्वेअरमध्ये. त्यानंतर इथे मला दिल भेटलेलं होतं शंकरपाळ्या करण्याचा चमचा आणि करंजाचा साचा. तर करंजाचा साचा आम्ही घेतला कारण ऐन मुमेंटला दिवाळीमध्ये जे आहे मग जेव्हा आपण करंजा करायला बसतो तेव्हा हे साचा मिळत नाही किंवा जो चमचा आहे शंकरपाळ्याचा तो मिळत नाही, म्हणून आम्ही जे आहे हा साचा आणि हे शंकरपाळ्याचा चमचा घेतला होता. डी मार्टमध्ये इथे भरपूर सारे ऑप्शन आहेत. जर तुम्हाला स्टीलमध्ये काही द्यायचं असेल तर ही पहा, ही जी आहे अशी छानशी अशी किसणी होती, चीज किंवा आलं पण तुम्ही ह्याने किसू शकता. ही जी आहे हे पण फोर्टी फाय रुपीजला एक होतं. जर तुमचं बजेट ह्यापेक्षाही कमी असेल तर अजूनही इथे भरपूर सारे ऑप्शन होते, पण ते बघण्याआधी आम्ही तर थोडंसं पॅन वगैरे बघितलं होतं, कारण इथं मला पण एक हार्ड कोटिंगची एक कढई घ्यायची होती, म्हणून इथून आम्ही एक कढई घेतली. आणि त्यानंतर आम्ही समोरच बघितलं तर इथे छानसे असे मग होते. मग किंवा कप शक्यतो कोणी देत नाहीत, पण छान होते इथं. इतर वेळी म्हणजे वाहनासाठी नाही पण इतर यूजसाठी तुम्ही घेऊ शकता. आणि हे की सगळ्यात छान होते हे नाईंटी नाईन रुपीजला हा जो हा काचेचा डब्बा होता स्क्वेअर शेपमध्ये आणि राऊंड शेपमध्ये, ह्याला जे असं प्लॅस्टिकचं एअरटाईट झाकण होतं. हाही खूप चांगला ऑप्शन आहे. जर तुम्हाला काचेच्या वस्तू आवडत असतील म्हणजे डबे वगैरे तर ते तुम्ही घेऊ शकता. आणि हा सगळ्यात स्वस्त असा बेस्ट ऑप्शन होता हा. हा पण आहे काचेच्या बरण्या आहेत नाईंटी नाईन रुपीजमध्ये चार. ठीक आहे, तर तुम्हाला दोन डझन तीन डझनही तुम्ही घेऊ शकता, कारण नाईंटी नाईन रुपीजमध्ये चार होत्या. त्याचप्रमाणे इतरही वस्तू होत्या छान काचेच्या. आणि इथे पहा मग वगैरे भरपूर व्हरायटीज होत्या. dmartमध्ये कसं असतं, तुम्हाला जर स्पेशली कप वगैरे मग घ्यायचे असेल तर dmartमध्ये खूप छान मिळून जातात. आणि हा पण हा किती छानसा क्यूटसा एक कप होता फोर्टी नाईन रुपीजला, दूध पिण्यासाठी किंवा चहा पिण्यासाठी हा जो आहे छान आहे, वेगळं काहीतरी. dmartला टिफिनचे खूप सारे ऑप्शन असतात. म्हणजे जर तुम्हाला तुमच्या मुलांसाठी टिफिन वगैरे घ्यायचा असेल किंवा वॉटर बॉटल घ्यायची असेल तर इथं खूप व्हरायटी असतात. त्यानंतर वाणासाठी अजून एक बेस्ट ऑप्शन म्हणजे हा आहे. हा जो आहे सहा बरण्यांचा जो आहे छोटा छोट्याशा सहा बरण्यांचा सेट आहे. हाही नाईंटी नाईन रुपीजला आहे. म्हणजे दोनशे रुपयामध्ये तुम्हाला एक डझन बरण्या मिळून जातात. जर तुम्हाला चार पाच डझन किंवा त्यापेक्षा जास्त वाण द्यायचे असेल तर हाही बेस्ट ऑप्शन आहे. नाहीतर मग इतरही ऑप्शन आहे, जसे की इथं तुम्ही वरती बघू शकता, ह्या ज्या आहे फोर्टी नाईन रुपीजला आहे बरण्या. म्हणजे तुम्हाला एवढ्या छोट्या नसेल द्यायच्या, थोडंफार काही मोठं द्यायचं असेल तर मोठ्या बरण्याही उपलब्ध होत्या. आणि नाईंटी नाईन रुपीजमध्ये अजूनही इथे व्हरायटीज होत्या. हे पहा, वेगवेगळ्या शेपचे आणि वेगवेगळ्या कलरचे हे जे आहे डबे छोटेसे तेही अवेलेबल होते. आणि ही पहा, ही पण छान आहे, फोर्टी नाईन रुपीजला ह्या ज्या आहेत होत्या बरण्या. आणि हे जे डबे दिसतात तेही नाईंटी नाईन रुपीजमध्ये होते. पण त्याच्यात कसे होते की पाचचा सेट होता, आतमध्ये छोटे छोटे असे चार ते पाच डब्यांचा सेट होता. तर dmartमध्ये भरपूर सारी वाणासाठी ऑप्शन होते. तर तुम्ही म्हणसाल की हा व्हिडिओ एवढ्या लेट का येतोय, तर अजूनही सोळा तारखेपर्यंत रथसप्तमी आहे. जर कोणाला हळदी कुंकू करायचं असेल तर सोळा तारखेपर्यंत रथसप्तमी आहे, म्हणजे अजूनही आपल्याकडे तेरा दिवस आहेत. तुम्हाला हळदी कुंकू करायचं असेल तर ह्या येत्या तेरा दिवसामध्ये तुम्ही हळदी कुंकू करू शकता. हळदी कुंकाला आपल्या हिंदू समाजामध्ये अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. सर्व सुवासिनी स्त्रिया ज्या आहे ते हळदी कुंकू करतातच. तुम्ही करत नसाल तर तुम्ही ह्या वर्षीपासून नक्की हळदी कुंकू करा. आणि त्यानंतर आम्ही dmartमधून घरी आलो. घरी आल्यानंतर थोडासा फ्रेश वगैरे झालं, चहा वगैरे घेतला. तर मी तुम्हाला दाखवते मी dmartमधून काय काय आणले. तर ह्या अशा मी बरण्या आणल्या त्या एटी नाईन रुपीजला सहा. तर ह्या मी एक डझन बरण्या आणलेल्या होत्या. आणि ह्या ज्या आहे नाईंटी नाईन रुपीजला एक. ही जी आहे काचेच्या बरण्या आहेत, अशा मी दोन आणल्या होत्या. खूप दिवसापासून एक कढई घ्यायची होती म्हणून ही अशी हार्ड कोटिंगची अडीच सव्वा दोन लिटरची जी आहे ती कढई घेतली. आणि किचनमधल्या ज्या बरण्या होत्या त्याही खूप जुन्या झालेल्या होत्या, म्हणून ह्या ज्या आहे किचनसाठीच्या ज्या आहे बरण्या घेऊन आले मी, जेणेकरून ज्या आधीच्या ज्या आहेत त्या सर्व काढायच्या आहेत मला. आणि आता ह्या सर्व नवीन बरण्या वापरणार आहेत, कारण आधीच्या ज्या आहेत त्या खूप वर्ष झाले ते चेंज नाही केलेल्या, कारण ते प्लॅस्टिक असतात ना, प्लॅस्टिक जास्त दिवस वापरू नाही शकत आपण. आणि मग थोडंसं जे काही grocery वगैरे लागते घरासाठी तेच घेऊन आलेलं होतं. आणि इथं मला चितळे dmart मध्ये चितळेचं पनीर दिसलं होतं. मी नेहमी मदर डेअरीचं पनीर वापरते, पण मी म्हणलं चला चितळेचं पनीर आणून बघू कसं आहे ते. आणि त्याचप्रमाणे बटरही मला चितळेचं दिसलं. चितळेचं बटर इथं मागं कधी मी पाहिलेलं पण नव्हतं, पण घेऊन आले. म्हटलं चला वापरून पाहू कसं आहे ते. त्यानंतर मग इथं शिवांशसाठी जे आहे बसकर आणलेलं होतं, ट्युशनमध्ये त्याला बसायला लागतं म्हणून. आणि हे ब्लँकेट आम्ही ट्रिपला जाताना जाण्यासाठी घेऊन आलेलो आहे. ट्रेनमध्ये किंवा आपण इतर वेळी कुठं बाहेर गेलो तर ब्लँकेट हवे म्हणून हे नाईंटी नाईन रुपीजमध्ये एक घेतलेलं होतं. हे जे आहे ह्याची बारीक घडी होती छोटीशी आणि ट्रॅव्हलमध्ये आपण हा नेऊही शकतो, कारण आमच्यासोबत लहान मुले असतात, त्यामुळे आम्ही नेहमी बाहेर घेऊनच जातो. आणि इथे जे आहे शिवांसाठी थोडेसे मग कपडे घेतलेले होते. त्याला डेली यूजसाठी वापरायला मी इथे अशा फुल पॅन्ट्स घेतलेल्या होत्या. छान मिळाल्या काहीतरी टू नाईंटी नाईन आणि ही जी आहे काहीतरी टू नाईंटी नाईनलाच, ही पण टू नाईंटी नाईनला मिळाली. छान आहे, त्याला अशा पॅन्टी वा आवडतात. त्यानंतर थोडंसं शार्वीसाठी ह्या ही थोड्याशा अशा पॅन्ट्स घेऊन आणल्या होत्या डेली यूजसाठी, जेणेकरून डेली यूजला आणि कुठं पटकन चाललं की घालण्यासाठी ह्या अशा शार्वीसाठी ही पॅन्ट्स आणलेल्या होत्या. चॅनलवर नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करून नक्की सांगा की व्हिडिओ कसे वाटतात ते. काही सजेशन असेल तर तेही कमेंट्समध्ये नक्की सांगा. तुमच्या कमेंट्समुळं मलाही एक प्रोत्साहन मिळतं आणि चांगले चांगले व्हिडिओ बनवायला उत्स उत्साह येतो. तर चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you so much पुन्हा एकदा.